गझलेआधी काही शेर घेते. ज्या ज्या मरतुकड्या झालेल्या, ज्या ज्या मरतुकड्या झालेल्या त्या त्या सगळ्या इच्छा मेल्या. लिहिता लिहिता विसरून गेले, लिहिता लिहिता विसरून गेले कुठल्या ओळी आठवलेल्या,
वा.
कुठल्या भाराने थकलेल्या, कुठल्या भाराने थकलेल्या लेकी माहेरी आलेल्या. आणि आईच्या पदराला गाठी, आईच्या पदराला गाठी जन्माची सुटका नसलेल्या. एक गझल घेते. गार वाऱ्यासारख्या या भासती सगळ्या झळा आई, गार वाऱ्यासारख्या या भासती सगळ्या झळा आई, लावले होते सका काजळ उन्हाचे तू मला आई.
वा वा वा.
गार वाऱ्यासारख्या या भासती सगळ्या झळा आई, लावले होते सका काजळ उन्हाचे तू मला आई. फार नाही दाखवत मी चेहऱ्यावर आतले दुखणे, फार नाही दाखवत मी चेहऱ्यावर आतले दुखणे, दाटतो हल्ली तरीही हुंदक्याने हा गळा आई.
वा.
वात समयीतील होऊन पाहता तेजाळ नजरेने, वात समयीतील होऊन पाहता तेजाळ नजरेने, उजळतो माझ्या मनाचा कोपरा अन कोपरा आई.
वा.
हळद कुंकू लावताना हातही व्याकुळ झालेला, हळद कुंकू लावताना हातही व्याकुळ झालेला, पत्रिकेवर पाहिला तू छापलेला चौघडा आई.
वा.
आणि गंध लुटणाऱ्या फुलांचे अन तुझे मी जाणते नाते, गंध लुटणाऱ्या फुलांचे अन तुझे मी जाणते नाते, लावला आहे घरी मीही म्हणूनच मोगरा आई.
वा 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 वा.
आणि शेवटचा शेर असा आहे की एक पक्षी रोज खिडकीच्या कडेवर येऊनी बसतो,
हं.
एक पक्षी रोज खिडकीच्या कडेवर येऊनी बसतो, पाहण्या माझी खुशाली धाडते ना पाखरा आई, पाहण्या माझी खुशाली धाडते ना पाखरा आई.
वा.
गार वाऱ्यासारख्या या भासती सगळ्या झळा आई, लावले होते सका काजळ उन्हाचे तू मला आई.
पूजा.